शेतकऱ्याचा सूड महात्मा फुले जी आहे. मराठ्याबद्दल त्यांचं काय मत आहे, मराठा कोण, त्यांनी स्पष्ट सांगितलं, महारापासून तर ब्राह्मण हा सगळा मराठा आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामध्ये खंड 10मध्ये सुद्धा मराठ्याबद्दल उल्लेख केलेला आहे. जनगणनामध्ये आपण जर पाहिलं पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, तर मराठा हा जातीपुरता जर ऐकला आपण, जर मर्यादित ठेवला तर मग जनगणनामधून काढावं लागेल ना मराठ्याला.
भाऊ, आज मराठा आरक्षणाच्या विषयावर चर्चा आहे आणि तुम्ही हातात पुस्तकं घेऊन आलेले आहेत, महात्मा फुलेंची बाकी पुस्तकं आहेत.
आणि ही शेतकऱ्याचा सूड महात्मा फुले जी आहे. मराठ्याबद्दल त्यांचं काय मत आहे, मराठा कोण, त्यांनी स्पष्ट सांगितलं, महारापासून तर ब्राह्मण हा सगळा मराठा आहे. हे महात्मा फुलेंनी सांगितलं, ते पुस्तक आम्ही घेऊन आलेलो आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामध्ये खंड 10मध्ये सुद्धा मराठ्याबद्दल उल्लेख केलेला आहे. तर हे मराठा हा एका जातीपुरता वाचक शब्द नाही, तो सगळ्या जातीवाचक शब्द आहे, तो मुलुखाचा शब्द आहे. आणि त्याचं आता जनगणनामध्ये आपण जर पाहिलं पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, तर मराठा हा जातीपुरता जर ऐकला आपण, जर मर्यादित ठेवला तर मग जनगणनामधून काढावं लागेल ना मराठ्याला, तर एका जातीपुरताच गौरव होईल. त्याच्यानं हे समजून सांगणं फार गरजेचं आहे, कारण मराठ्यांचा इतिहास हा हजारो वर्ष जुना आहे आणि तो इतिहास मिटायला नाही पाहिजे. कुठं एका आरक्षणाच्या लढाईमध्ये हेव्या दाव्यामुळे मराठ्यांचा इतिहास जुनं पुसल्या जाऊ नये, याच्यासाठी पहिले प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. आणि मराठा हा सगळाच आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीस मराठा आहे, भुजबळ साहेब मराठा आहे, मी मराठा आहे, शिंदेसाहेब मराठा आहे, जे कमी असेल ते सगळे. बाबासाहेब आंबेडकरसुद्धा मराठाच होते असं मी म्हणत नाही, ते पुस्तक म्हणतं आणि ते आम्हाला सिद्ध करून दाखवायचं आहे.
सर, एकीकडे तुम्ही म्हणता मराठा आरक्षणावर.